मोटरसायकल दुरुस्ती व्यवसाय म्हटलं की पुरुषांची मक्तेदारी. मात्र आता सोलापुरात Vrushali Bhurle यांच्या रूपानं महिला मेकॅनिक बघायला मिळत आहेत. गॅरेज कामासाठी कामगारांची कमतरता, त्यामुळं पतीवर पडणारा ताण आणि सासऱ्याने दिलेलं प्रोत्साहन यामुळं Vrushali Bhurle या मोटरसायकल दुरुस्तीच्या कामाकडे वळाल्या. मागील 8 वर्षांपासून ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वृषाली या आपले पती महादेव भुरले यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. Vrushali Bhurle या सोलापुरातील सर्वदेवनगर भागात राहतात. Vrushali Bhurle यांचं गॅरेज सोलापूर हैदराबाद महामार्गावरील मुळेगाव रोडवर आहे. दररोज त्या 5 ते 6 मोटारसायकली दुरुस्त करतात. वृषाली यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी, पाहूयात.
यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो असे आपण नेहमी ऐकतो, पण स्त्रीच्या पाठीमागे जर पुरुषाचा जर हात असेल तर स्त्री यशस्वी होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सोलापुरातील वृषाली हे भरले जे आहेत, हे गेल्या 7 ते 8 वर्षापासून मेकॅनिकचं काम करतात आणि ह्या मेकॅनिकचं काम करून ते दररोज 2 ते 4 गाड्या रिपेअर करून उत्पन्न मिळवतात आणि आपल्या संसाराचा गाडा त्या हाकत आहेत. आपल्यासोबत वृषाली भरले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही या क्षेत्रात आलात?
मी 2016 पासून हे काम चालू केले. आता 8-9 वर्ष झाले मी हे काम करते. मला पाठिंबा मिळाला माझ्या सासऱ्यांचं आणि मिस्टरांचं की मी हे काम शिकावं म्हणून त्यांची खूप इच्छा होती. मग मी वेळेवर कामगार येत नव्हते इथे वेळेवर का, मग म्हणून मला त्यांनी तयार केले तू की बाबा हे तू मेकॅनिकचं काम कर. सुरुवातीला मला थोडंफार अडचणी आल्या की मी हे काम म्हणजे करताना लोक काय काय म्हणतील असं काही प्रश्न म्हणजे असं विचार करत होते. पण मला या दोघांचा सपोर्ट असल्यामुळं मग मी ते विषय डोक्यातनं काढून टाकले. मला घरच्यांचं सपोर्ट होतं, सासूबाईचं सपोर्ट होतं, जाऊ दीर या सगळ्यांचं माझी फॅमिली माझ्यासोबत होते, म्हणून मी हे काम पूर्णपणे शिकले.
दररोज किती तास काम करता?
दररोज 10 ते 5 वाजेपर्यंत करते मी काम.
काय कारण होतं तुमच्या पत्नीला या क्षेत्रात आणायला?
कामगारांची कमतरता, कामगार वेळेवर न येणं, क्वालिटी खराब होणं, याच्यामुळे आपल्याला जर आयुष्यभर काम करायचं असेल, हे धंदा जर टिकवायचा असेल तर आपल्याला क्वालिटी देणं खूप महत्त्वाचं आहे. क्वालिटी जर कस्टमरला मिळाली तर तो कस्टमर कुठेही जाणार नाही. त्यामुळे आणि घरची माणसे असतील तरच क्वालिटी मिळणार आहे. स्वतःचं समजून कोण करणार, तर बाहेरचा व्यक्ती कधीही स्वतः समजून करत नाही काम. त्यामुळे स्वतःचे घरचे मेंबर तयार केले, त्यामुळे आता ती स्वतः पूर्णपणे वर्कशॉप सांभाळत आहे.
रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.